नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर मी बघा आता दिवाळी स्पेशल काय बनवणार आहे, तर मी बनवणार आहे रव्याचे बिना पाकाचे लाडू. तर मी ना आता बघा झिरो साईजचा असा बारीक रवा घेतलेला आहे आणि आता तो व्यवस्थित मी आता कढईमध्ये असा भाजायला पण घेतलेला आहे ना. हा आता जवळजवळ छान भाजत पण आलेला आहे. तर याला ना आपण आता छान असं लालसर मी भाजून घेणार आहे. ही माझी खूप साधी सिंपल रेसिपी आहे बिना पाकाचे रव्याच्या लाडूची. तर तुम्हाला कशी वाटते ते नक्कीच बघा. तुम्ही आवडलं तर मला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर मी आता हा रवा आहे ना असा छान असा भाजून घेणार आहे आणि आता पुढे मी ते कसं करणार आहे तर ते नक्की बघा. ना याला व्यवस्थित आपण भाजून घेऊया हा राहिलेला पण. आणि रव्याच्या लाडूसाठी ना एकदम बारीक झिरो साईजचा रवा आणायचा, म्हणजे कसं लाडू करायला आपल्याला अजिबात प्रॉब्लेम होत नाही. खूप लवकर याचा एकजीव होऊन जातो मग बारीक रवा असेल तर. आता याला पण मंद आचेवर आपण असं छान बारीक याच्यात भाजून घ्यायचं आहे. अजिबात रवा कुठे आपला करपला नाही पाहिजे, कारण रवा करपला जळाला तर मग त्याचा थोडासा वास येतो, म्हणून तो मंद आचेवर व्यवस्थित छान असा भाजून घ्यायचा. ना हा रवा छान भाजला गेलेला आहे आणि भाजून मी असा काढून घेतलेला आहे. मस्त मंद आचेवर तूप टाकून मी याला छान असं भाजून घेतलेलं आहे. तर आता थोडासा बाकी आहे, तो मी परत भाजून घेते. आता बघा आपला रवा सगळा असा छान भाजून झालेला आहे आणि मंद आचेवर मी त्याला असं छान लालसर भाजून घेतलेला आहे. तर मग आता याच्यामध्ये ना म्हणजे आता याला मी थोडंसं थंड पण होऊन दिलेलं आहे. आता हा बऱ्यापैकी असा कोमट कोमट झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपण साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि त्याच्या आधी मी घ म्हणजे खोबरं घेतलेलं आहे. हे आपल्याला ऑप्शन आहे, म्हणजे टाकायचं असेल तर आपण टाकू शकतो, नसेल टाकायचं तर नाही टाकू शकत. पण आता मी घेतलं आहे कारण थोडंसं आपण कसं खोबरं वगैरे थोडे ड्रायफ्रूट टाकले की ते रव्याचे लाडू थोडे पौष्टिक पण होऊन जातात आणि हे बिना पाकाचे असतात त्यामुळे ते काही खराब होत नाही. आरामात महिना दीड दोन महिने टिकतात. फक्त आपण खोबरं छान भाजून घ्यायचं. तर हे छान असं काळ्या पाठीचं मी खोबरं घेतलेलं आहे आणि बारीक किसून घेतलेलं आहे आणि त्याला मी छान असं लालसर भाजून थंड व्हायला ठेवलेलं होतं ना. आता ते चांगलं थंड पण झालेलं आहे आणि छान असं लालसर भाजलेलं आहे. असं त्याला मंद आचेवर मी मस्त छान असं लालसर भाजून घेतलं बघा.
तर मग आता हे खोबरं मी याच्यामध्ये टाकणार आहे आणि थोडेसे डाय ड्रायफ्रूट घेतलेले आहे. तर आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घेऊ शकतो, आपल्याला जे ड्रायफ्रूट आवडतात ते घ्यायचे. आणि इथे घेतलेली आहे मी वेलची जायफळची पावडर आहे आणि इथे घेतलेली आहे मी खसखस आणि तीळ. हे पण मी छान भाजून घेतलेली आहे तीळ आणि खसखस, आणि मिक्सरला जरासं असं आबडधोबड केलेलं आहे, त्याचं असे तोडलेले आहे. खसखस काय मिक्सरला बारीक होत नाही, पण उगाच ते आपले तोडायचे, एक राऊंड मारला की ते तुटतात आणि तीळ पण असे तुटतात. कारण हे काठ सगळं मी टाकते तर हे रव्याचे लाडू जरा पौष्टिक पण होतात, म्हणून मी हे सगळं टाकते त्याच्यामध्ये. पण आवडत असेल तर आपण टाकायचं, नसेल आवडत तर नाही टाकलं तरी चालतं. तर मग आता हे छान असं खोबरं आहे ना भाजलंय, तर मी त्याला असं हाताने असं चुरून पण घेतलेलं आहे, कारण मिक्सरला लावायचं नाही. मिक्सरला लावलं की ते तेल सोडतं, म्हणून ते मिक्सरला लावायचं नाही. छान त्याला भाजायचं, मग भाजलं की ते कडक होतं जरा, मग ते त्याला आहे ना असं हाताने असं चुरून घ्यायचं सगळं. तर मी याला असं छान चुरून पण घेतलेलं आहे आणि किसताना ते एकदम बारीकच किसायचं. आणि आता जेवढा आपला रवा होता ना त्याच्या अर्धी मी साखर घेतलेली आहे. तर ही पिठी साखर आहे, ही साखर पण मी व्यवस्थित अशी गाळून घेतलेली आहे, याच्यामध्ये अजिबात गिठोळ्या वगैरे नाही आहे. तर याला पण मी असं, आणि दोन डबे माझा रवा होता तर मी एक डब्बा पिठी साखर घेतलेली आहे. आणि हे कसं आपल्याला आवडेल, गोड जास्त हवं असेल तर गोडच्या पद्धतीने टाकायचं, कमी गोड पाहिजे असेल तर आपण साखर कमी टाकायची, काही हरकत नाही. हे गोड जे असतं ना ते आपण आपल्या याच्यानेच टाकायचं, आपण जास्त गोड खात असेल तर जास्त किंवा कमी गोड खात असेल तर कमी गोड. आणि आता साखर टाकून ना हे असंच चांगलं याच्यामध्ये मिक्स करायचं. आणि त्याच्यामध्ये आता मी खोबरं पण असं टाकून घेते. हे हे आपले बिना पाकाचे रव्याचे लाडू आहे ना, हे खूप पौष्टिक होतात हे सगळं टाकलं का, कारण हे जे लाडू आहेत ना हे माझ्या कारभारींचे खूप आवडते लाडू आहेत, हे त्यांना खूप आवडतात, म्हणून हे मी खास त्यांच्यासाठीच बनवत असते. आणि हे कसं जरा याने तीळ आणि खसखस आहे ना आपण भाजून घेतो आणि थोडंसं असं बारीक करून घेतो ना, याने टेस्ट खूप छान लागते, असं खाताना मध्ये मध्ये दाताखाली खूप छान टेस्ट येते, म्हणून मी ते टाकत असते. आणि ते पौष्टिक आपल्याला तीळ वगैरे खसखस हे जरा पौष्टिक पण आहे. हे असं सगळं टाकून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता याचा आहे ना छान एकजीव करून घेणार आहे.
याच्यात मी ना पाण्याचा वापर करत ना दुधाचा वापर करत, काहीच नाही, फक्त व्यवस्थित ते तुपामध्ये छान भाजून घेते. हे बघा आता लाडूचं मिश्रण असं छान एकजीव करून घेतलेलं आहे मी आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून त्याला थोडंसं दहा पंधरा मिनिटं असं दाबून ठेवलेलं जरा वाफेमध्ये. आणि आता चला आपण हे लाडू मी करायला घेते. तर आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण लाडू करू शकतो. हे बघा कसे मी बनवले आहे. आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण लाडू बनवू शकतो. आता हे सगळे व्यवस्थित एक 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 करून मी फटाफट बनवून घेते.